वटपौर्णिमा व्रताच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी काय करावे, संपूर्ण पूजा विधी आणि कोणता रंग शुभ आहेत. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने याच दिवशी यमराजाकडून आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. म्हणूनच वटवृक्षाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांचा वास मानला जातो आणि त्याची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी करावयाचे उपाय सविस्तर खालीलप्रमाणे. तयारी. वटपौर्णिमेच्या एक दिवस आधी म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून हे त्रिरात्र व्रत सुरू होते. ज्यांना 3 दिवस उपवास करणे शक्य नाही त्यांनी फक्त पौर्णिमेच्या दिवशी उपवास करावा. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि 16 शृंगार करून पारंपरिक वेशभूषा, शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. पूजेसाठी आवश्यक असलेली साहित्य जमा करावी. यात साधारणतः खालील गोष्टींचा समावेश असतो. वडाचे झाड, तर उपलब्ध नसल्यास वडाच्या झाडाचे चित्र काढावे. हळद, कुंकू, अक्षदा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, फुले, हार, आंबे, फणस, करवंद, जांभूळ ह्यासारखी 5 प्रकारची फळे, सुती धागा म्हणजे सूत, तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा. त्याचबरोबर धूप, अगरबत्ती, तांदूळ, सुपारी, गणपती स्थापनेसाठी नैवेद्य, पुरणपोळी किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य इत्यादी. ओटी भरण्यासाठी गहू, तर बांगड्या, कुंकवाचा करंडा, आरसा, कंगवा आणि तांब्याची ताटली. तर पूजाविधी संकल्प. पूजा सुरू करण्यापूर्वी मम या जन्मी अखंड सौभाग्य, पुत्र पौत्र, धनधान्य, ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम वट मुले ब्रह्मा सावित्री प्रीत्यर्थ असा संकल्प करावा. गणपती स्थापना. सर्वप्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. त्यावर अक्षदा आणि हळदी कुंकू अर्पण करून पूजा करावी. वटवृक्षाची पूजा. वटवृक्षाला जल अर्पण करावे, पंचामृत अर्पण करावे, हळदी कुंकू, अक्षदा, फुले आणि हार अर्पण करावे.
वडाच्या झाडाभोवती कच्चा सुती धागा गुंडाळून 7 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालताना पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. तुपाचा दिवा उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा असल्यास डाव्या बाजूला लावावा. नैवेद्य अर्पण करावा. वटवृक्षाला वाण म्हणून ओटी भरावी. त्यात 5 फळे, पंचामृत, सुटी नाणे, फुले आणि सौभाग्य लेणे, बांगड्या, कुंकवाचा करंडा अर्पण करावे. सत्यवान सावित्री पूजन. काही ठिकाणी नदी काठची वाळू आणून पात्रात भरून त्यावर सत्यवान आणि सावित्रीची मूर्ती किंवा सुपारी ठेवून त्यांची षोडशोपचारे पूजा करतात. त्यानंतर 5 अर्घ्य देतात. कथा वाचन. पूजेनंतर वटसावित्री व्रताची कथा, सत्यवान सावित्रीची कथा वाचावी किंवा ऐकावी. मोठ्यांचा आशीर्वाद. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. तर नंबर 3, उपवास. तर ह्या दिवशी उपवासाला खूप महत्त्व आहे. काही स्त्रिया दिवसभर निर्जला उपवास करतात, तर काही स्त्रिया पूजेनंतर फळे खाऊन उपवास सोडतात. तर उपवास सोडताना सात्विक अन्न खावे. नंबर 4, दानधर्म. तर गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्र दान करावे. आणि 5 सुवासिनींनी हळदी कुंकू लावून त्यांची फळांनी आणि गव्हानी ओटी भरावी. नंबर 5, काही महत्त्वाचे मुद्दे. जर प्रत्यक्ष वटवृक्षापर्यंत जाणे शक्य नसेल तर घरातील वटवृक्षाचे चित्र किंवा पाट मांडून पूजा करू शकता. पूजा करताना स्वच्छ आणि पवित्र मनाने करावी आणि या दिवशी काळे किंवा पांढरे कपडे घालू नये असे काही ठिकाणी मानले जाते. वटपौर्णिमा व्रताच्या वेळी काय करू नये? सनातन धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीची कृत्ये टाळावी. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतील. म्हणून कोणाबद्दलही द्वेष किंवा द्वेष ठेवू नका. वटसावित्री व्रताच्या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी त्यांच्या मेकअपमध्ये किंवा कपड्यांमध्ये काळा, निळा आणि पांढरा रंग वापरू नये. उदाहरणार्थ, ह्या रंगाच्या बांगड्या, साडी, बिंदी इत्यादी वापरू नका. खोटे बोलू नका. कोणाचाही अपमान करू नका किंवा कोणतेही नकारात्मक विचार तुमच्या मनात येऊ देऊ नका. दिवसभर शारीरिक आणि मानसिक शुद्धता राखा. पूजा केल्याशिवाय उपवास सोडू नका. याशिवाय वटसावित्री व्रताच्या दिवशी तामसिक गोष्टी टाळा. वटपौर्णिमेच्या दिवशी व्रताच्या दिवशी काय करावे? तर वटपौर्णिमा व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आहे, म्हणून व्रत करणाऱ्या व्यक्तीने सर्व 16 अलंकाराचे पालन केले पाहिजे. उपवासाच्या आधी याची व्यवस्था करा. वटपौर्णिमेचे व्रत करणाऱ्या महिलांनी लाल, पिवळे आणि हिरवे कपडे परिधान करावेत. हे रंग शुभ मानले जातात. जसे लाल किंवा पिवळी साडी, हिरव्या बांगड्या, लाल बिंदी, मेहंदी इत्यादी. वटपौर्णिमेच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पूजा दरम्यान कच्चा धागा वडाच्या झाडाभोवती 7 वेळा गुंडाळला जातो. तो धागा झाडाभोवती 7 वेळा गुंडाळला जातो. भिजवलेले हरभरा खाल्ल्याने हा उपवास मोडतो. पूजा संपल्यानंतर लोक सुखी वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वटवृक्षाचे आशीर्वाद घेतात. तसेच पूजा करताना वटसावित्री व्रत कथा म्हणजेच सावित्री आणि सत्यवानाची कथा देखील ऐकावी. वटपौर्णिमा हा सण पती पत्नीच्या अतूट नात्याचे प्रतीक आहे आणि तो श्रद्धा आणि भक्तीने साजरा केला जातो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.